दिलाय आखून त्याच्या फार काही इकडे तिकडे लोक गेले नाहीयेत. वेगवेगळे गायक, भल्या भल्या गायकांनी गायलं, पण ते थोडंसं काहीतरी त्यात स्वतःचं ॲडिशन काहीतरी असं केलं, पण तो जो मार्ग आहे तो सोडून भलतंच कोणीतरी म्हणजे आणखीन वेगळंच केलं असं नाही झालेलं.
हो. आता तुम्ही मला सांगा, आत्ता याला साथीला तबला होत, पेटी होती, काही नव्हतं ना, तानपुरा पण त्यांनी घेतला नाही, पण तरी तुम्हाला कंपोजिशनची गोडी तुमच्यापर्यंत पोहोचली ना. मला असं वाटतं टेंब्यांचं कर्तृत्व हे आहे की ह्या कुठल्याही गाण्यातनं सगळी वाद्य काढली तरी गाण्याची अवीट गोडी कमी होत नाही. उलट मला असं वाटतं त्या कंपोजिशनची ब्युटी ती कळते. आणि आम्ही मानापमान सिनेमा करताना प्रयत्न तोच केलाय की त्यातले मैफिलीतली किंवा नाटकातली तबला पेटी ऑर्गन अवॉइड केलाय. आणि आजच्या काळात जसं बेला म्हणाली की त्या सगळ्या गाण्यांचा अल्बम, चौदा गाण्यांचा अल्बम आहे, तो एकसंध वाटला पाहिजे. मध्येच तबला तबला पेटी आणि ऑर्गन आलं नाटकातली गाणी आहेत म्हणून आणि बाकीची सिनेमातली गाणी वेगळी आहेत असं होता कामा नये. ते सगळं एकसंध वाटण्यासाठी म्हणून त्याची पूर्ण म्युझिक अरेंजमेंट वेगळी केली. पण मला मला मनापासून असं वाटतं की मला मदन भासे असेल, प्रेमसेवा शरण असेल, रविमी असेल, रविमी तुम्ही ऐका आता सिनेमामध्ये काय प्रकारे आम्ही घेतलंय, तर त्या कंपोजिशनचीच ब्युटी इतकी आहे की तुम्ही काहीही नाही घेतलं ना तरी ते ऐकत राहावं असं वाटतं. ही गोविंदराव टेंब्यांची किमया आहे, हे त्यांचं देणं आहे की जे आपण पुढे करतो. आणि दुसरी गोष्ट की आपल्याकडे <clears throat> Marathi संगीत नाटकांमध्ये जेवढे संगीतामध्ये विविध प्रयोग केले गेले तिकडे फार क्वचित झाले, अदरवाईज इतर याच्यामध्ये आपण सतत परंपरा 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 ते एक लावून धरलंय आपल्याला, ती परंपरा काय हेही माहिती नाहीये. तर साकी दिंडी इथपासून सुरू झालेला संगीत नाटकांचा प्रवास भास्करबुवा बखले आणि गोविंदराव टेंबे यांच्यासारख्या संगीतकारांनी त्याच्यात ठुमरी आणली, दादरा आणला, गवळण आणली, लावणी सुद्धा आणली मराठी संगीत नाटकात. वद जाऊ कोणाला शरण हे लावणीचं मराठी नाट्यपद वर्जन आहे. त्याच्या पुढे जाऊन त्याच्यात अजून जास्त किमाया केली ती अभिषेकी बुवांनी. मत्स्यगंधामधली बुवांची पदं ते लेकुरे उदंड झाली. तर लेकुरे उदंड जाण्यात झालीमध्ये तुम्ही असं तो चंद्रशेखर जो त्यातला संगीतकार आहे तो असं लोकांशी बोलता बोलता या गोजीरवाण्या घरात माणसाला लागलाय खूळ, यातली गोम अशी आहे की आम्हाला नाही मूल, हे तुमच्यात आमच्यात बरका बोलायचं नाही कुठं, नाहीतर तुम्ही जाल सुटून आणि निघेल माझं उट्ट. हे संगीत नाटकच आहे, पण त्याची चाल बघा, त्याचे कंपोजिशन्स बघा. त्यामुळे आपल्या लोकांनी जे संगीत नाटकामध्ये प्रयोग केलेले आहेत ते इतके विलक्षण आहेत. आणि ती जी गोडी आहे संगीत नाटकांची किंवा त्या पदांची गोडी ती मला म्हणजे हे दोन हजार पंचवीस साली मला मानापमान जर आणायचं आहे तर मला लोकांचा बदललेला कान, त्यांच्या सिनेमा बघण्याच्या बदललेल्या सवयी, आजूबाजूला उपलब्ध असलेले चित्रपट, मधल्या करोनाच्या काळात त्यांनी जगाभरातल्या वेगवेगळ्या भाषांमधले बघितलेले चित्रपट आणि त्याच्यात एकशे तेरा वर्ष जुनं असलेलं नाटक आणि त्याच्यावरचा प्रेरित असलेला सिनेमा हे जर मला आणायचं असेल तर मला आता बदललेल्या काळाचा विचार केला पाहिजे. दोन हजार पंचवीसमध्ये माझी भामिनी नाटकासारखी असू शकत नाही, माझा धैर्यधर नाटकासारखा असू शकत नाही. त्याला काहीतरी एक वेगळा प्रवास त्या व्यक्तिरेखांचा दिला पाहिजे, कथेचा वेगळा दिला पाहिजे. आज लोकांना साऊथचे इतके पिक्चर बघायचे आणि सतत ड्रामा बघायची सवय झाली आहे की त्या नाटकातला बरेचसे एलिमेंट्स त्या नाटकात नाही आहेत, जे सिनेमामध्ये ते नाट्य निर्माण करण्यासाठी काही पात्र ॲडिशनल आणायला लागली, काही पात्र वजा करायला लागली, काही पात्रांना एक करायला लागलं. त्यामुळे असे बरेच बदल करत करत हा सिनेमा घडलाय.
अभिजात आणि अजरामर कलाकृतींना हात घालण्याचं धाडस सध्याच्या काळात तरी कुणी करत नाही आणि सुबोध आणि तुमची टीम हे धाडस करतेय. संगीत मानापमानचा प्रवास आणखीही उलगडायचा आहे, पण एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर या.